नमस्कार विद्यार्थ्यांनो, फोर्थ स्कॉलरशिप एक्झामसाठी गणिताचे महत्त्वाचे प्रश्न सोप्या पद्धतीने सोडवायचे असतील तर मग तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचे प्रश्न सोडवूया.
पहिला क्वेश्चन आहे, शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती स अंकी समसंख्या तयार होतील? तर यासाठी आपल्याला हे अंक वापरून समसंख्या तयार करायच्या आहेत. तर त्या दहा समसंख्या तयार होतील. तर आपला आन्सर आहे दहा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, eight plus eight plus eight point zero eight plus eight point zero zero eight plus eight point zero eight zero eight plus eighty eight point eight is equal to question mark. तर या सर्वांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. तर याचं आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, एकशे एकवीस पॉईंट शहात्तर अठ्ठ्याऐंशी. क्वेश्चन आहे, घड्याळात चार वाजले आहेत आणि घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो? त्या ठिकाणी तुम्ही घड्याळ काढून घ्यायचे आहे आणि चार वाजेचा टाईम दाखवायचा आहे. तर त्याच्यात तुम्ही बघायचं आहे की कोणता कोन तयार होतो. तर यामध्ये विशाल कोन तयार होतो. ऑप्शन नंबर एक, विशाल कोन. पुढचा प्रश्न आहे, सतरा छेद आठ आणि चौकोन तेवीस छेद सहा. तर चौकोनाच्या जागी कोणते चिन्ह येईल असे आपल्याला विचारलेले आहे. तर चौकोनाच्या जागी ऑप्शन नंबर दोन यामधले चिन्ह येईल, कारण ते तेवीस छेद सहा ही संख्या आपली मोठी आहे.
पुढचा क्वेश्चन आहे, नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात लिहा. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन. नेक्स्ट क्वेश्चन, एका कंपनीने दिवाळीनिमित्त आपल्या साठ कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अर्धा किलोग्रॅम याप्रमाणे मिठाई वाटली. तर तीन रुपये तीनशे वीस प्रति किलो या दराने मिठाई खरेदी केली असल्यास कंपनीला एकूण किती खर्च झाला? तर या ठिकाणी आपल्याला एकूण खर्च विचारलेला आहे. तर साठ कर्मचाऱ्यांना प्रत्येकाला अर्धा किलोग्रॅम याप्रमाणे तीस किलोग्रॅम झालं, तर त्यामुळे तीनशे वीस रुपये या दराने. तर मग त्यामुळे आपण तीनशे वीस गुणिला तीस केलं तर याचा आन्सर आहे नऊ हजार सहाशे, ऑप्शन नंबर तीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के किती? तर या ठिकाणी आपल्याला टक्के विचारलेले आहे. तर आपण नऊ हजार नऊशे गुणिला नऊ भागीला शंभर या पद्धतीने आपण काढणार आहोत. तर याचा आन्सर आहे आठशे एक्क्याण्णव. पुढचा क्वेश्चन दिलेला आहे, खाली दिलेल्या आकृतीची परिमिती किती? तर आपल्याला आकृतीची परिमिती काढायची आहे. तर परिमिती काढायची म्हणजे सर्व बाजूंची बेरीज करायची आहे. तर ही आलेली बेरीज आहे चौदा पॉईंट पाच. तर आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन.
पुढचा क्वेश्चन आहे, आपले चौकोन दिलेले आहे आणि विचारलं आहे की चौकोनाच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? असा एकच अंक आपल्याला त्या चौकोनात ठेवायचा आहे की ज्याचा गुणाकार केल्यावरती आपल्याला उत्तर भेटेल तेरा हजार दोनशे पंचवीस. तर ती संख्या आहे एक. ऑप्शन नंबर चार हे आपलं उत्तर आहे. आजच्या भागातील आपला शेवटचा क्वेश्चन आहे, पाच लक्ष पंचेचाळीस हजार पस्तीस या संख्येमधील दशहजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यातील फरक किती? आपल्याला फरक विचारलेला आहे. तर त्याआधी दशहजार स्थानी असलेला अंक कोणता आहे ते आपण बघूयात. तर दश हजार स्थानी अंक आहे चार, तर चारची स्थानिक किंमत आहे चाळीस हजार आणि दशक स्थानी असलेला अंक आहे तीन, तर त्याची किंमत त्याची स्थानिक किंमत आहे तीस. तर ह्या दोघांतला डिफरन्स म्हणजे आपल्याला मायनस करायचा आहे, चाळीस हजार वजा तीस, तर आपलं उत्तर आहे एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन क्वेश्चन घेऊन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.